मुंबईतल्या मरीन ड्राईव्हबद्दल तुम्ही कधी ना कधी ऐकलंच असेल, पण काही लोक असं म्हणतात की रात्री दोन नंतर तिथे जाणं अवॉइड केलं पाहिजे, कारण तिथे रात्री दोन नंतर अंजलीचं प्रेत दिसतं, कधी जिवंत तर कधी मेलेलं प्रेत. आज मी या व्हिडिओमध्ये मरीन ड्राईव्हची पूर्ण कहाणी सांगणार आहे, पण त्याआधी मी हे सांगेन की या गोष्टीचा ठोस पुरावा आतापर्यंत कोणाला मिळू शकला नाही. पण मरीन ड्राईव्हमध्ये राहणाऱ्या लोकांना ही गोष्ट खूप चांगल्या पद्धतीने माहिती, कारण एक नाही तर दुसऱ्या माणसाला अंजलीचं प्रेत हे दिसतंच, मग ते जिवंत असो की मेलेलं. व्हिडिओ सुरू करण्याआधी अशाच horror आणि मिस्टिरियस स्टोरीसाठी आत्ताच सबस्क्राईब करा या चॅनलला आणि स्टोरी कशी वाटते हे मला नक्की सांगा. चला तर स्टोरीला सुरुवात करूया. ही गोष्ट आहे दोन हजार वीसची, जेव्हा अंजली नावाची मुलगी जय हिंद कॉलेजमध्ये शिक्षण घेत होती, शिकत होती आणि ती विल्सन कॉलेजमधल्या इम्रानवरती खूप जास्त प्रेम करायला लागली होती. ते दोघं रिलेशनशिपमध्ये सुद्धा होते काही वर्षांपासून. पण एका रात्रीची गोष्ट आहे, जेव्हा अंजलीने इम्रानला एका दुसऱ्या मुलीसोबत पाहिलं होतं. पण Anjali is so very cool. तिला असं वाटलं की ते फक्त फ्रेंड्स असतील. पण बघता बघता इम्रानने आपली हद्द पार केली आणि एक दिवस अंजलीने इम्रानला रंगेहात पकडलं एका दुसऱ्या मुलीसोबत. हे हे जेव्हा तिला समजलं, जेव्हा तिने हे बघितलं, तेव्हा ती हे सहन करू शकली नाही आणि त्याच रात्री तिने मरीन ड्राईव्हमध्ये जाऊन जीव दिला. कदाचित त्याच दिवशी मरीन ड्राईव्हमध्ये खूप जास्त लाटा असतील म्हणून तिथे तिचा जीव गेला, नाहीतर मरीन ड्राईव्हमध्ये एवढं पाणी नसतं की कोणाचा जीव जाईल. वरून अंजली अनाथ होती, म्हणूनच कदाचित कोणाला तिची काळजी वाटली नाही ती जिवंत आहे की नाही. जिथपर्यंत कॉलेजची गोष्ट होती, त्यावेळेस दोन हजार वीसमध्ये लॉकडाऊन लागलं होतं, म्हणूनच कॉलेजवाल्यांनी सुद्धा जास्त लक्ष दिलं नाही या गोष्टीवर. पण इम्रान इम्रान सुरुवातीला इम्रानने खूप प्रयत्न केला तिला शोधण्याचा, ती कुठे गेली याचा शोध घेण्याचा, पण त्याला ती सापडली नाही. नंतर काही दिवसांनी मरीन ड्राईव्हच्या किनाऱ्यावर अंजलीची बॉडी सापडली. ते तेव्हा इम्रान खूप घाबरला आणि त्याने विचार केला की मी माझं तोंड बंदच ठेवायला पाहिजे. तर ही होती अंजलीच्या मृत्यूची गोष्ट. आता मी तुम्हाला एक अशी horror स्टोरी सांगणार आहे जी तुम्हाला रात्री मरीन ड्राईव्हवर जाण्यापासून थांबवेल. ही गोष्ट आहे दोन हजार एकवीस सालीची, जेव्हा अतुल नावाचा मुलगा मरीन ड्राईव्हच्या जवळच कॉल सेंटरमध्ये काम करत होता आणि लॉकडाऊनच्या आधीपासूनच त्याचं इथून रोज येणं जाणं व्हायचं. पण लॉकडाऊन नंतर त्याला अतुलला नाईट शिफ्ट करावी लागत होती.
आणि लॉकडाऊन नंतरची ही त्याची पहिलीच रात्र होती. तो आपली नाईट शिफ्ट करून घरी जायलाच निघाला होता, तेव्हा त्याला अचानक एका मुलीच्या रडण्याचा आवाज येऊ लागला. मरीन ड्राईव्ह जवळ ती किंचाळत होती, ओरडत होती. त्याला आवाज येत होता, पण तिथे त्याला कोणीच दिसत नव्हतं. त्याने आपली बाईक साईडला लावली. त्याला असं वाटलं की कोणीतरी अडचणीत असेल, कोणाला तरी माझ्या मदतीची गरज असेल. आणि जेव्हा तो रस्त्यावर उतरला तेव्हा त्याने बघितलं की रस्त्यावर खूप असं रक्त वाहत आहे. असं वाटत होतं की ते रक्त नाही, पाणी आहे, एवढं ते रक्त वाहत होतं आणि थांबायचे नावच घेत नव्हतं. मग अतुलने त्याच्या मागे जाऊन बघितलं की एवढं रक्त येते तरी नक्की कुठून. मग त्याने बघितलं मरीन ड्राईव्हच्या बॉर्डरवर, किनाऱ्यावर एका मुल एक मुलगी बसली आणि ती तिचं डोकं आपटून घेती. तिथूनच हे रक्त येत होतं. अतुलला हे सगळं खूपच भयानक वाटत होतं. हे सगळं एक स्वप्न वाटत होतं. हे सगळं होऊच कसं शकतं असं त्याला वाटत होतं. नंतर तो त्या मुलीजवळ गेला. तिला त्याने तिचं नाव विचारलं. तू असं का करतेस असंही विचारलं आणि तिने सरळ सरळ आपलं नाव सांगितलं की माझं नाव अंजली आहे. त्यावेळी अतुल तिथे एकटा होता आणि त्याचवेळी महाराष्ट्र सेक्शन फोर्टी फोर लागला होता, म्हणूनच तिथे एवढं कोणी येत जात नव्हतं. दोन हजार एकवीसच्या सुरुवातीला लॉकडाऊन सुद्धा होता. तेव्हा अतुल एकटा उभा होता अंजलीसोबत आणि त्याचवेळी महाराष्ट्र सेक्शन फोर्टी फोर सुद्धा लागला होता, म्हणूनच तिथे एवढं कोणी येत जात नव्हतं. दोन हजार एकवीसच्या सुरुवातीला लॉकडाऊन सुद्धा होता. तेव्हा अतुल एकटा उभा होता अंजलीसोबत. अतुलला हे सगळं बघून विचित्र काहीसं वाटत होतं. त्याने विचार केला, यामध्ये माझ्यासोबत काही घडण्याआधी मी इथून निघून गेलेलो तरच बरं होईल, कारण ही अंजली जी व्यक्ती आहे ती जिवंत तर अजिबात वाटत नाही. अतुल लवकरच आपल्या बाईकजवळ गेला. बाईक स्टार्ट केली. जसा तो तिथून निघाला तसं त्याने बघितलं की अंजली सुद्धा त्याच्या मागे स्पीडने, त्याच स्पीडने मागे येत आहे, त्याचा पाठलाग करते. अतुल जसा तसा त्या आवारातून बाहेर निघाला आणि अतुल कांदिवलीच्या ठाकूर इलाक्यात राहत होता. तिथे पोचला, पण त्याला जवळजवळ एक आठवडाभर ताप आला होता आणि काही दिवसातच त्याने काही दिवसातच कॉल सेंटरमधील काम सुद्धा सोडून दिलं. आज पण मरीन ड्राईव्हवर खूप गर्दी असते.